हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर टायटलवरनं तुम्हाला कळालं आहे की मी चाललो आहे अलिबागला. आपल्या मित्रांची म्हणजे माझ्या शाळेतल्या सर्व मित्रांची दरवर्षी पावसाळी पिकनिक असते, पण मागच्या वर्षी थोडा गॅप पडला कोरोनामुळे. तुम्हाला माहीत आहे मागच्या वर्षी कुठे जाणं पॉसिबल नव्हतं, सर्व रिसॉर्ट फार्महाउस बंद होते. तर आता खूप एक्साइटमेंट आहे, कारण 2 वर्षानंतर चाललो आहे आपण पिकनिकला आणि फुल एक्सायटेड आहे. आपली बॅग वगैरे भरून पूर्णपणे रेडी आहे, फुल एक्सायटेड आहे आपण आणि आधीच तयारी करून रेडी झालो आहे आपण. आपले सर्व मित्र आता भांडूपवरून येतील आणि आपण त्यांना रबाळा पोलीस स्टेशनच्या इकडे भेटू आणि तिकडून मग आपण एकत्र जाणार आहोत. तर आपण तर तयारी झाली, आता ते एक 5 मिनिटात निघणार आहेत, आपण पण एक 10-15 मिनिटांनी निघणारच आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा धमाल मस्ती बघायला मिळणार आहे. आणि हो मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याची लिंक शेअर करा, कमेंट करा कसा वाटला, काय वाटला, काय इन्फॉर्मेशन आवडली किंवा नाही आवडली. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूची जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, कारण त्याने तुम्हाला ना माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळतील. चला तर मित्रांनो, आता मी निघतो. आता आपण भेटूया आपले मित्र भेटल्यावर. जर तुम्हाला काय दाखवता आलं तर ठीक आहे, कारण आता रात्रीचे 9 वाजलेत आणि पूर्ण अंधार असणार आहे बाहेर, त्यामुळे शूटिंग व्यवस्थित होईल की नाही माहीत नाही. आता मित्र भेटल्यावर तर शक्य असेल तर दाखवेन किंवा नाही तर मग उद्या सकाळी भेटू आपण अलिबागच्या रिसॉर्टवरती. चला मग निघूया आता. आता आपले सगळे मित्र भेटलेत आपल्याला. आपल्याबरोबर आपला हा धनेश आणि हा प्रफुल, धनंजय सॉरी धनंजय आणि हा प्रफुल.
हाय धनंजय. मी आमच्या गाडीचा नंबर दाखव.
आता CNG भरायला थांबलोय आपण. हा
झाली.
आवाज येतो मागे. मॉर्निंग मित्रांनो, आपल्या मागे पाहताय तुम्ही त्या मस्त हिरवगार वातावरण आहे, हिरवगार निसर्ग आहे. म्हणजे आपण काल रात्री अलिबागला आपल्या रिसॉर्टवरती पोहोचलो, रात्री 1-1:30 वाजता पोहोचलो आपण. त्यानंतर गप्पा गोष्टी मस्ती हे करण्यात आपल्याला 5-6 वाजले सकाळचे, आणि 5-6 वाजता झोपले सगळे. तर अजून पण बाकीचे झोपलेले आहेत. आता सकाळचे 9 वाजलेत. तर आपण आता फ्रेश होऊन आंघोळ होऊन करून आता बाहेर आलो आहे आणि सध्या आपल्याला उठल्या उठल्या चहाची गरज लागते. त्याच्यावर आता बघूया चहा वगैरे रेडी आहे का.
हे आंबेपूर गावमधलं श्री दत्त मंदिर, शंकर मंदिर पण आहे, दत्त मंदिर पण आहे. हे आंबेपूर म्हणजे आम्ही जिथे फार्महाऊसमध्ये राहिलो आहे त्याच्यापासून एक 500 ते 700 मीटरच्या अंतरावर आहे, जवळच आहे. तर आपण आता देवदर्शनासाठी आलो आहे. पिकनिकची सुरुवात देवदर्शनाने करूया, नंतर मग आपण रिसॉर्टला जाऊन मजा करूया. हे बघा, हे चिऱ्याच्या दगडांपासून बनवलेलं आहे. याची कमान, गेट सगळे चिऱ्याचे दगड वापरले आहेत. कुठल्याही शिवमंदिरात जाण्याआधी पहिलं नंदीचं दर्शन घ्यायचं. हा वर दत्त मंदिर आहे आणि खाली शिवमंदिर आहे. हां बरोबर. तर पहिलं आपण वर जाऊन येऊया. तर सुरुवातीलाच उजवीकडे हनुमानाची मूर्ती आणि इकडे शनिदेवांची. तर शनिवार आहे आज, तर आपलं दोन्ही देवांचं दर्शन एकसाथ होतं इथे. ह्या मंदिराचा आकार बघितला तर पिंडीसारखं आहे, शंकराच्या पिंडीसारखा. आणि मंदिराच्या बाजूचा परिसर आणि इथूनच 1-1.5 किलोमीटर अंतरावरती श्री गुरुदत्तांचं जागृत देवस्थान आहे चौलगावचं. आणि एकदम पिंडीसारखं असणार हे देऊळ. तर इकडेच पाठीमागे शंकराचं मंदिर आहे. हे बघा,
उद्या तुला पाहिजे ना?
बघा, आपण एकदम नॅचरल गावामध्ये उभे आहे. शेती चालू आहे पाठीमागे, भाताची लावणी चालू आहे. आपल्याला काय कोकणात जाता आलं नाही कोरोनामुळे, पण आपल्याला ह्या निमित्ताने इथे भात शेती बघायला मिळते. हे बघा, इकडे भात शेती चालू आहे. बघा, हे भात लावणी चालू आहे. आणि गिरनार मंदिर आंबापूरच्या गावामध्ये.
गिरनार मंदिरच्या बाजूला गावामध्ये
हे बघा, पूर्ण चिखल केलं आहे आणि सगळीकडे हे भाताचे हा रोपं टाकलेली आहेत.
भाताचं रोप टाकलंय
आणि हो, आता माणसं बघा कशी लाईनीत, एक लाईनीत चालू आहेत.
ते आता माणसं लावणार ते. रोप.
10-12 माणसं आहेत आणि मला वाटतं एक अर्धा तासात, एक तासात संपवतील.
हो.
ते घेऊन येऊ. चल ये त्या नाश्ता करायला. चला माझ्यावर फिरायला रिसॉर्टचा एक फेरफटका मारूया. चला, रिसॉर्टचा डायनिंग एरिया म्हणा तुम्ही, तिथेच नाश्ता, चहा, पाणी, जेवण सर्व होणार आपलं. जेवण, नाश्ता, आपल्या सगळी तयारी चालू आहे. या रूमला अटॅच ओपन गॅलरी. आपल्या गाड्या समोर उभ्या आहेत आणि इथे बघताय तुम्ही कसा हिरवागार निसर्ग आहे पूर्ण. बघा, इथं गॅलरीत उभे राहा, समोर डोंगर रांगा, वाव मस्तच. आणि तेव्हा समोर डोंगर आहेत, नारळाची झाडं आहेत तिच्या आतमध्ये, मला वाटतं आंब्याची झाडं आहेत. हे बघा, हे बघा चिकू पडले आहेत. हे बघा, चिकूची झाडं पण आहेत, चिकू पडून चालले ते पावसात, संपवून जायला लागेल. ते नाला आहे पाठीमागे. आणि हे बघा भात शेती, म्हणजे पूर्णपणे गावचं फिलिंग आहे इकडे. गावच आहे हे छोटंसं. हे मल्याण आंबेपूर गाव आहे, छोटंसंच गाव आहे, आतमध्ये वस्ती आहे. थोडंसं स्टार्टिंगलाच आपले farmhouse आहे, त्याच्या आतमध्ये गाव आहे. बघता तुम्ही कसं म्हणजे खूपच छान वातावरण आहे इकडचं. अरे बघा, चिकू लागलेत झाडाला, मला दाखवते क्लोजअपनी. हे बघा, हे बघा चिकू आपल्या ह्याच्या हातात. हे बघा, वाव, एखादा पिकलाय का बघूया. आणि नाही, सर्व कच्चे आहेत अजून. मला वाटतं पिकलेले चिकू पडलेत सगळे. हे बघा, हे यांच्या घरच्या नारळाचे नारळ. हे ऑलरेडी हे 3-4 नारळ ना उचलून आणले होते. हे बघा, त्यामुळे आपल्याला तिकडे भेटले नाहीत, तर आपल्याला पण भेटले असते. नाही, आपल्या जेवणामध्ये हा कोंबडा नाही आहे, पण बघा कसा मस्त रुबाबदार कोंबडा.
हे बघा, हा पूल एरिया आहे आणि थोड्या वेळाने आपल्याला इकडेच मस्त मस्ती करायची आहे, कारण फार्महाउसला आलो आणि पूल नसेल तर मजा नाही. हा, एक दोन मिनटं. हा बघा, बेबी पूल आहे लहान मुलांसाठी. हे बघा, सगळ्या पूलचा आनंद घेतात, मस्तपैकी मजा करतात. आपला किशोर, हे बघा, प्रफुल्ल, किशोर, प्रसाद सर्व प्रॅक्टिस करतायत. सर्व वॉर्मअप चालू आहे. आपला एकदम पट्टीचा पोहणारा धनंजय, आपले ग्लोबल अकॅडमीचे सर नवीन सर आपल्या विद्यार्थ्यांना आपली कलाकुसर दाखवताना.
थंड आहे ना जरा.
सचिन, शैलेश,
ए स्टार्ट स्टार्ट.
सोड ना आईला. या सगळं जेवायला, चिकन खायला. सुरमई घ्यायचे तुला?
फिरव ना.
अरे आपोच फिरवलं.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर हा आपल्या फार्म हाऊसवरचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी सकाळ. तर सकाळचे 8 वाजलेत आणि एकदम जबरदस्त वातावरण आहे इकडे. कालपासून पाऊस नाही आहे जरा पण, पण सकाळी सकाळी जे वातावरण आहे ना, आल्हाददायक, प्रसन्न, एकदम मन प्रसन्न करणारं वातावरण आहे. आणि थंड हवा सुटली आहे, खूप छान वाटतं आहे. गावच्यासारखं फिलिंग आहे. गावच आहे हे, पण एकदम मस्त फिलिंग आहे इथे. आणि अशा वातावरणात ना असं अधूनमधून येत राहिलं पाहिजे, म्हणजे आपण पण एकदम एनर्जेटिक होऊन जातो, आपल्याला मग चांगली बूस्ट मिळतं. कारण आपण मुंबई ठाण्यामध्ये हे वातावरण मिस करतो, कारण हे नाही मिळत तिकडे आपल्याला. मस्त पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे आणि एकदम शांत वातावरण आहे इकडे. आपण उठलो आहे, ते उठल्यानंतर आपलं पहिलं काम चहा नाश्ता.
आहे.
व्हॉलीबॉलचा खेळ रंगला इकडे. हे बघा,
लोकांची हे कर. अरे
सर्वांची पूलमध्ये मस्ती चालू आहे, full enjoy करतायत. पिकनिकची फुल एन्जॉयमेंट चालू. अरे अरे उडताय पाणी, उडताय, थांब, कॅमेरा उडाला. आणि आपले पट्टीचे पोहणारे सचिन जाधव. आणि आता बघा, हे 100 मीटर अंतर ना 10 सेकंदात पूर्ण करतात.
पण स्वप्नामध्ये आता नाही.
कोणचा सुबोध पेडणेकर साहेब फक्त आपल्या आग्रहाखातर एवढ्या पुरामधून पोहत पोहत इथपर्यंत पोहोचलेत. आमच्या पुऱ्या ग्रुपचं गुगल अकाउंट
अरे नाही पकडलं, काय केलं, ढकललं.
प्रफुल्ल साहेब.
Hi guys, welcome to alibaug.
मित्र असून त्याची अशी वाट लागतो.
चालू नाही आलाय किशोर. किशोर चालू नाही आलाय.
टाक टाक टाक, तू नाही येत असेल टाक, बॉल टाक. हा घे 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 सचिन घे, बॉल घे बॉल घे बॉल घे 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 घे. हा चल चल, मोसम मार, मोसम वरती ठेव वरती ठेव.
नाही नाही सचिन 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 ये सचिन ये शैला.
अरे शैल्या आमच्या तुझ्याकडे, शैल्या आमच्या, शैल्या तुझ्याकडे बॉल बघतो. अभय सुबोध आला, शैल्या सुबोध.
दे ना.
मोसमकडे दे, मोसमकडे दे, मोसम वरती. अरे कसा तुमचं आहे? वर द्या, वर द्या, वर द्या.
अरे तो मोठा गोलामध्ये. अरे इथे दे. अरे मौसम
अरे मोसम तिकडे गोल कर,
ए गव्हाणे मागे टाक, मागे गव्हाणे.
अरे सुबोध घ्यायचं, सुबोधला पकड, सुबोधला पकड, बॉल पकड.
मौसम हा तो आमचा बॉल वर ठेव.
अरे आला डॉलर आला नाही.
सुबोध आमचे नाही की मौसम गोलामध्ये.
ए मोसम आमच्यात आहे, डॉलर आला आहे.
बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक.
मोसम आमच्यात आहे, आमच्या.
हा ना, मी कुठे बोललो नाही म्हणून. दोघं दोघं काय
अरे इथे जा ना माणूस.
सुबोध आपल्या काय, सुबोध झालं पुढे.
अरे इथे जा. ए दे अशोक, अशोक इकडे दे अशोक.
सुबोध सुबोध मागे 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 सुबोध. ना ना पुढे द्या पुढे द्या.
ए इकडे दे गाव ए.
डॉलर आहे.
अरे डॉलर जा पुढे.
हा ठेवला तो बघ गोल गोल.
ए गोल. ये अरे बहीण मम्मीला फोन दे ना. ए बाय बाय.
ए राजन मार.
हा मार मार.
मला नाही, काय करतोय?
बॉल दे, बॉल दे.